महावितरणाच्या वतीने जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार असून स्मार्ट मीटर बसवल्यामुळे सद्यस्थितीत येत असणाऱ्या बिलामध्ये दुपटीने फरक होणार आहे, असे म्हणत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महावितरणाच्या स्मार्ट मीटर बसवण्यावर तीव्र विरोध करत आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद जिल्हा कमिटीच्या वतीने महावितरण कार्यालय शहर अधीक्षक चौधरी यांच्याकडे आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा प्रामुख्याने मजकूर असा आहे की महावितरण पुढच्या महिन्यापासून स्मार्ट मीटर हे घराघरावर बसवण्यात येत आहे त्यांच्यातर्फे आणि त्याची सर्व्हर इन्स्टॉलेशन ही चालू आहे. तर या महावितरणने स्मार्ट मीटर बसवू नये, डिजिटल मीटर जे सद्यस्थितीत आहे ते राहू द्यावे, कारण गुजरात, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी स्मार्ट मीटरचा जो फटका सामान्य जनतेला बसलेला आहे, ज्यामध्ये मीटरचे दर बिल हे दुप्पट स्तरावर आले आणि या मीटरमध्ये प्रीपेड मीटर आहे, म्हणजे सुरुवातीला पैसे रिचार्ज करायचे आहे मग मीटर वापरायचं आहे. सामान्य जनता दर महिन्याला त्यांचा पगार होत नाही, 2-3 महिन्याची टप्प्याटप्प्याने हे बिल भरतात, परंतु या सरकारला याची जाण नाहीये आणि त्या ठिकाणी त्या 3 राज्यामध्ये स्वतःच्या मीटरची आणि MSEBच्या कार्यालयाची तोडफोड सामान्य जनतेने केली आहे. उद्या ही परिस्थिती औरंगाबाद जिल्ह्यात महाराष्ट्रात घडू नये म्हणून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये हे जे काही उपक्रम राबवत आहे स्मार्ट मीटर बसवण्याचे, त्या उपक्रमाला आमचा तीव्र विरोध आहे. मोदी भक्त जेवढे आहेत, भाजप भक्त जेवढे आहेत, त्यांच्या घरावर हे मीटर बसवावे, वंचितांच्या घरावर बसू नये, सर्वसामान्यांच्या घरावर बसू नये, एवढी वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही आज या संदर्भात निवेदन दिलं. यदा कदाचित या कार्यालयाने, या विभागाने यावर गंभीर दखल नाही घेतली तर वंचित बहुजन आघाडीचा रुद्ररूप आणि त्या जिल्ह्या राज्यामध्ये जे काही पडसाद उमटले तसे पडसाद औरंगाबादमध्ये उमटायला कमी होणार नाही, हे या ठिकाणी इशारा देतो, थांबतो.